भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरात दिनांक 1 जूनला शकुंतला सभागृह येथे तुमसर तालुका बुद्धिबळ संघटनेच्या वतीने भव्य बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम स्वर्गीय सुभाष डुमरे यांच्या फोटोला माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर स्पर्धेचा आरंभ करण्यात आला. स्पर्धेमध्ये भंडारा जिल्ह्यातील जिल्हाबाहेरील 98 स्पर्धकांनी भाग घेतला. विविध गटातील घेतलेल्या सामन्यात काही सामने अटीतटीचे राहिले. स्पर्धेनंतर विजेत्यांना आलेल्या विशेष अतिथी नायब तहसीलदार संजय जांभूळकर, पंकज कारेमोरे, मंगेश डोंगरे, अमृतलाल चरडे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या स्पर्धेचे मुख्य आयोजक मनोज हुकरे, संजय कुमार बागडे, रवींद्र पाटील, प्रभाकर रहांगडाले, प्रशांत बारसकर होते. तर ऑर्बिटर म्हणून चौरे सर यांनी आपली जबाबदारी उत्कृष्टरित्या पार पाडली. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
मैच होगा, आने के बाद आप लोगों को जब अपोनेंट बड़ा दिखा तो बहुत सारे बच्चे लोग थोड़े से नर्वस हो गए, है ना? तो आप लोग, मी सर्वांना एक गोष्ट सांगतो की तुम्ही जे आलेले आहे जवळपास 100 सर्व मिळून 100 आलेले आहेत, हे जवळपास तुम्ही 70-75 हजारामधून तुम्ही 100 आहात. हे आधी विचार करा. तुम्हाला एक मिळाला आहे, तुम्हाला दोन तीन, म्हणून आपण मागे आहोत हा विचार नका करू. आपण 75 हजारांमध्ये आपण दुसऱ्या समोर आहोत, आपण फर्स्ट 100 मध्ये आहोत आपण, हा विचार करा. आणि ते आलेले आहेत आता जे दोन तीन निवडून नाही आलेले आहेत, त्यांना फर्स्ट सेकंड प्राईज दिलं, त्यांना सर्वांना माझ्याकडून अभिनंदन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.